बारीक ड्रायव्हर काय बद्दल काय सांगाल ते?
बारीक ड्रायव्हर म्हणजे ती बारीकच आहे, ते हिंद केसरी ड्रायव्हर आहे, ट्रिपल हिंद केसरी आहे. आणि महत्त्वाचा विषय कसं झालंय, बारीक ड्रायव्हरला छकड्यात कासर बांधाय मी शिकवला.
हां.
म्हणजे एक माझ्या मुलासारखाच आहे तो. पहिली माझी बंड्या आणि अं, सरदारची गाडी पळायची
त्यांच्या एका मुलाखतीत ते बोललेत की बाबा तुमच्या गाडी पहिल्यांदा बसली होती.
हो की. मग मी त्याला शिकवला, बा बारीक अशी गाडी आणायची. आमचं तर जोडीदार कारभारी नंदू कारभारी ना आम्ही दोघं जणी, आम्ही दोघं त्याला शिकवाया, बा बारीक असं नाही असं का.
हां. हां.
आम्हाला एकच माहीत होतं की भविष्यात ड्रायव्हर आपल्या शिरसोडीत होईल तर बारीक ड्रायव्हर होईल, कारण चपळ पोरगं होतं, रगील पोरगं होतं, सगळ्या बाजूनं भेट नव्हतं, निर्भीड काळजाचं पोरगं होतं.
हां.
त्यामुळे आम्ही दोघांनी त्याला चॉईस केली आणि काय सुद्धा येत नव्हतं त्याला, तरी त्याला सांगितलं बा असं नाही अशी गाडी आणायची. आम्ही लांबनच किंग मास्तर दोघं सांगणार तोंडानं, असं नाही असं, त्यो बैल धर, ह्यो बैल धर, त्यो लय पळतो त्याला आत ना हाण, ह्यो लय पळतोय असं हाण, असं करून करून त्याला ट्रेन केला.
हां.
आणि महत्वाचं म्हणजे माझ्याच गाडीवर ट्रेन झाला तो, माझ्याच गाडीवर हिंद केसरी झाला बंड्यावर. हा हा पुसेगावमध्ये.
होय, कुठल्या मै पुसेगावमध्ये का?
आ ती गाडी कसं आहे माहिती आहे का, ती गाडी आता जी गा माझा बैल पळतो की नाही त्या हिशेबातलाच विषय, कुठले बी कडं नाही येऊ द्या, आवर्जून कडेला गाडी टाका.
अं, पहिलीच वेळ. हां. हां.
परत परत तरी सगळ्या आयोजकांना माहीत झालं की बाबा ही गाडी कडनं लय पळती, मग बळवून आमची गाडी मध्येच टाकायची.
त्या दिवशी फलटणमध्ये बी अं, सीमेला पब्लिकनं लागले तर सगळ्यांना वाटलं की नाही लागायची गाडी एका आणि अं, महत्वाचं म्हणजे फायनलला हे कुणाला माहीत नसेल की गाडी सगळ्यांच्या पाठीमागणं सुटलेली आहे.
नाही लागायची. हा मागणं सुटली बैल ठेसकाळा राजा गर्णिकीचा राजा ठेसकाळा मध्ये येऊन बारीक ड्रायव्हरनी मला सांगितलं की, मी म्हणलं खालनं गाडी एवढी जाती मग मोहर निकालाची बैल दोन्ही, आता तर तिचा निकाल तू कसा घेतला? तर बारीक मला म्हणला मध्यंतरी आल्यावर राजा थोडा ठेसकाळा, ठेसकळून राजा खा असा वाकला पाक वाकून उठला, त्यात दोन तीन सेकंद गेलं ना बैलाचं.
हां हां.
मग तिथं दोन तीन आधी तर सोळा सतरा सेकंदाचा खेळ, त्यातनं दोन सेकंद गेल्यावर बाकीची काय झोपली देऊ का, त्यांचं पाय बांधले देऊ तेव्हा ते
म्हणजे पाठीमागणं सुटून ठेसकून पण त्या दिवशी निकाल.
निकाल घेतला.
बैलाचं वैशिष्ट्य आहे की बाबा बैल निकालात पाक ही होतो.
नाही, निकालाचा बादशाह जाय तो पसारतो निकालात, पाय ठेवील काय करील, लाग लपडी करील, पण निकाला निकाल नाही जाऊन द्या.
का कारण अनेक वेळा बघितले की बैल नुसत्या पायावर निकाल घेतलेला आहे इथं बैल एका एका पायावर घेतलेला आहे निकाल.
पायावर नुसत्या एका एका पायावर निकाल घेते. म्हणजे कसं आहे, एक थोडक्यात ते माणसापेक्षा बुद्धी त्याला ज्यादा आहे.
म्हणजे
निकालाचा बादशाह म्हणते ती सगळी म्हणते ती म्हणते ती, पण खरंच निकालाचा बादशाह आहे तो. आणि काल बी दाखवून दिलं, आज बकासूर सारख्याला तोड द्यायची म्हणजे आज महाराष्ट्रातला सगळ्याचा बाप आहे बकासूर, ही तर सगळ्याला माहीत आहे.
हो,
त्यानं दायाला मार खाऊ द्या, पण बकासूर ह्यो बकासूरच आहे.
म्हणजे एवढे दिवस झालं गुलाल नव्हता, पण काल त्यानं पण दाखवून दिलं की बाबा त्याचा.
नाही नाही दाखवून दिलं म्हणजे कसं कमबॅक राहतं काय असतंय माहिती आहे का, बैल आता एखाद्या ते मोबाईल शीटचं बी काय आहे, प्रत्येकाला बैल देतच आहे ती, वासराला देते ती, ह्याला देते ती, त्याला देते ती, त्यामुळे थोडंसं कसं पैऱ्यामुळं बी मागं पुढं उन्नीस बिनीस होऊ शकतं.
आणि ते म्हणजे बैलाचं असं आहे की पब्लिकमुळे जास्त कोणत्या बैलांना मार खाल्लेला आहे.
नाही नाही पब्लिकमुळं मार खाते म्हणजे कसं तेच की सगळ्या वेळ काय सगळ्या चारी बाजू सांगून येत नाही ते, किंवा सगळं हे येत नाही.
तशी बकासूर हा बकासूरच आहे, आपल्यासाठी बकासूरच आहे, त्याचा काही विषय नाही. म्हणजे त्याची ना आपली व- आ- काल सामना झाला किंवा काल दोघाचा एक समान नंबर झाला म्हणून म्हणजे त्याला बी दुःख वाटायची गरज नाही किंवा आपल्याला दुःख वाटायची गरज नाही. म्हणजे को थोडक्यात कोण कोणाला कमी नाही.
आ, माणसाने समजूतपणा घेतला पाहिजे. काय काय वेळेस भांडणं होते ते ह्याच्यावरून सामना,
काय भांडणं करायची गरजच नाही ना. आज खेळलो तर उद्या आपण एक जागी खेळायचं आहे परत ना.
ते बी तुमच्या छकड्यातून उभे राहिले, ते फोटो काढला.
हो बरोबर आहे की आपण, हो बरोबर आहे की जर समजा संयम दोघांनी संयम ठेवला, संयम मस्त प्रेक्षक माझ्या मागचं उड्या मारत होतं, त्यांच्या मागचं उड्या मारत होतं, बरं उड्या मारून करायचं काय?
म्हणजे माणसांना बी समजलं पाहिजे की बाबा अं, आता हे वादही होते ती बैलगाडीचे, ही कशामुळे ह्याच्यामुळेच होत असते.
नाही, वादविवाद म्हणजे कसं आहे, वादविवाद महत्वाचं करूच नाही.
हां.
जरी मार खाल्ला, जरी मी म्हणतो पुढं लागून जरी नाही निकाल दिला पंचाने, तर तुम्ही आपलं गप घरी जा, दुसरं मैदान आहे तिथं खेळा.
आणि महत्वाचं बैल रायफल आता ह्याला बिनजोडला पळताना दिसेल का आपल्याला?
नाही, रायफलचं कसं आहे, बिनजोडला शक्यतो करून आपण मुंबई साईडला बिनजोडला आपण जातच नाही. कसं आहे, आपल्या मागं मनुष्यबळ कमी असतंय.
हां.
दुसरी गोष्ट शेती भर भरपूर आहे आपली घरची. मग अं, दोन तीन दिवस जा, चार दिवस रेस्टला राहते इथं, मग आपलं ब- घरचं शेतीचं विस्कळीतपणा येतो सगळा.
हा, कारण अनेक जणांच्या कमेंट येतात, म्हणजे लय जण अनेक जण बोलतात, तुम्हाला पण बोलले असेल की बैल मुंबईला पाठवून द्या, बिनजोड पाहिजे.
हो म्हणते ती की ब- बोलते ती सेट लोक सगळी जवळजवळ नव्वद टक्के शेट लोक म्हणते ती रायफल मुंबईला आम्हाला रेसला द्या, रेसला द्या, एका रेसला द्या. पण विषय असा आहे की आम्ही इथं बापल्या की तर इथं म्हणजे शेतीवर सगळं आमचा उदरनिर्वाह आहे.
म्हणजे शेती व्यवसाय.
हा, शेती व्यवसाय मेन आमचा. आणि एक माझा भाऊ आर्मी, ज्याच्या नावावर गाडी पळती, विजय गाडगे फौजी, ती आर्मीमध्ये आहे ती.
हां. मग ते कुठे असतात, पुण्याला असतात?
नाही, ते त्यांची फॅमिली कुटुंब आम्ही तिथं पुण्यातच ठेवलेलं आहे त्यांचं.
हां.
आणि ते आता ड्युटी वाजते, जिकडं असेल तिकडं आपलं ड्युटी वाजते.
मग त्यांच्या मग ते काय बोलतात, न्या म्हणतात का मुंबईला?
नाही, मुंबईला न्या म्हणण्याचा विषय नाही. ती कसं आहे शेवटी ते बी म्हणणार तुम आम्ही ह्याचा इथं ते जर सगळं नियोजन करणार आम्हीच आहे, त्यामुळे म्हणते तुमच्या डोक्यानं तुम्ही चाला आपलं कसं असेल तसं.
मग दिस भविष्यात दिसेल का बिनजोडला पळताना मुंबई?
नाही, बिनजोडला जायचं की नाही असा विषय नाही, बिनजोडला बी जायचं, जायचं बिनजोडला.
अं, मु- आता मुंबईचे बिनजोडी आता सगळ्यात महत्वाचं, आता मोठी मैदान येत आहेत, तर अं, नियोजनासाठी आताच फोन चालू झाले असतील तुम्हाला.
फोन चालू झाले, ते पैरं झाले, ते सगळं झालंय, काय अडचणीचा विषय काय नाही. पण शेवटी कसं असते, बारीकला बी म्हणलं या बाबा बैल थोडा थोडा थांबवूनच पळवूया, लय दाट बी पळवून काय फायदा नाही. तो काय रोज पळाय बसलाय, पण अं, आपण बी त्याच्या जीवाचा विचार केला पाहिजे बाबा काय नाही, अं, बैल तर थांबवून थांबवून पळूया.
आणि अं, बैलाच्या पायाला लागतं ते बैल गुलाल घेतो, बैलाला काय सांगा, म्हणजे काय विषय असेल ते?
नाही नाही, त्याचा विषय ती लागण्याचं ते त्याच्या पत्त्यावरच पडलेला आहे. ती काय लागतंय म्हणजे त्याचं ते फुल वर्किंग मागचं असल्यामुळे लागतंय. तरी बी आम्ही सेफ्टी म्हणून त्याला निकेप घालतो, निकेप
हो आणि हो अनेक ठिकाणी बघितले की बाबा अनेक जणांचं हे असते की बाबा निकॅप कशाबद्दल घालता तुम्ही?
तेच की त्याच्या उंदर नक्या मागच्या अशा उताळा आहे त्या खाली, त्यामुळं ते भुईला टेकते त्या, मग ते लागून लागून एखादा खडा लागला तर मग तिथनं जखम होती, रक्त येतं. त्यासाठी मग आम्ही ती निकेपनं फुल जाम आवळतून मग पळवतो.
मग त्यामुळे तुम्ही असं समजा मैदान पडलेलं असलं तुम्ही पुढचं बघत असाल फाट्या कशा आहेत काय आहे त्या पा.
तर तर सगळं बघतो नियोजन मोहचं बाबा थांबाय किती जागा आहे, कारण बैल आपला पुढच्या रानात पळणार आहे, त्यामुळे पुढच्या रानात ते बैल मग परत कट होत नाही लवकर, मग गाडी लांब जाते पळायला.
मग काच्या संपल्या
आता काल बी बघा फायनल झाल्यानंतर गाडी पाक लांब गेली पळायला, त्या चोराडमध्ये तर ड्रोन न धरली गाडी आम्ही फायनलला.
आणि काय झालं होतं? कारण तिथं ल- लय जण हुडकत होते गाडीला.
होतीच की ड्रोन उडवला ते वायवाल्याचा, आणि त्या ड्रोनवरनं बघितली आणि मग गाडी तिथं पकडली. कारण कसं आहे, पुढच्या रानाला बैल एखादा ह्याच्यासारखा हावरा जर लागला तर मग दोन्ही गाडी पुढे थांबाय त्रास देते ना.
आणि आता तुमच्या दावणीला अजून दोन आणले आहेत तुमचे, एक आणलेला आणि एक तुमच्या गाईचा इथला.
घरच्या गाडी
काय सांगाल ते भविष्यात कसं?
कसं असतंय आता त्याचं भविष्य त्याच्या संग असणार आहे किंवा आपण घडवायचं काम करणार आहे.
हा.
त्याला कितपत किंवा म्हणजे त्याला कितपत गुलाल दार्जिना, कितपत फायनल त्याला दार्जिना, ही उद्याच काय आज सांगू शकत नाही आपण, पण घडवताना रायफलसारखं घडवायचा प्रयत्न चालू आहे.
मग ते आता ते रायफलचा भाव आहे सतपाल, त्याचं काय सांगाल, क कसं प- चाललंय नियोजन त्याचं?
दोन नाही त्याचे दोन तीन रेसली चांगल्या झाल्या, त्या काय अडचणीचा विषय नाही. दोन्ही खांदी पळते या.
दो ते बी दोन्ही खांदे पळते आतमध.
हा दोन्ही खांदी शिकवताना त्या ज्याला रायफलला शिकवला त्याच्याच गळ्यात आता रिसल चालू आहे त्याची,
म्हणजे ज्या ज्यानं ह्याला शिकवलं त्याच गळ्यात चाललंय.
त्याच्याच गळ्यात चालू आहे ती बी दोन्ही खांदी चालू आहे.
आज ते बी दोन्ही खांदे चालले ते. म्हणजे भविष्यात ह्याच्या पाठीमागं आहे तुम्हाला घरची गाडी दिसेल पळताना.
हा घरची गाडी दिसणार की एक चार सहा महिन्यात आदत गाडी दिसणार, आदत बैल.
आणि ही कोणाला माहित नाही की रायफल आता दुई खांदी बाहेरनं पब्लिकनं पळते, पण ही पहिलं पळत नव्हता.
पहिला पळत नव्हता की
दुई खांदी पळायचं पण आतमधनं पळायचं.
आतनं पळायचा.
मग ते अचानकच कसं काय तुम्हाला समजलं?
आतनं पळायचं म्हणजे कसं आहे, आम्ही बाहेरनं का घालायचो नाही तर त्याला फुल स्पीड आहे, मग फुल स्पीडनं आतनं बैल तेवढा दाबून धरणारा त्या गतीचा त्याला भेटत नव्हता
हा. आणि अं, तुमचं आता आ- आदतमध्ये तुम्ही
आतल्या बाजूनं.
बावळ्या काल असं का केलं?
अ, तु- आ- आदतमध्ये तुम तुम्ही अ, बैल जास्त पळावला नाही, पण आदतमधलं पहिला गुलाल कुठं झाला होता?
आदत मधला पहिला त्या ह्याला गराळवाडीला गुलाल झाला होता आदतमध्ये पहिला, पण ती बंदीतला गुलाल म्हणजे कसा सट्ट्यावाल्या गाड्या, सट्ट्यावर सोडायची गाड्या, त्या सट्ट्यावाल्या गाड्यातला गुलाल पहिला.
हा. बंद बंदीतला म्हणजे रायफल तुम्ही घेतली तेव्हा बंदी होती का?
हा बंदीतला बैल आहे बंदीतला.
बंदीतला बैल आहे.
बंदी उठल्यानंतर थोडासा मग ही मग तोपर्यंत हे ही चालूच होतं, बंदी होती तेव्हाच ह्याची खरेदी आहे माझी.
मग तुम्हाला वाटलं होतं का बाबा बंदीत ना असं जेव्हा बंदी ही होईल?
नाही नाही कसं आहे, मग आमच्या मोठ्या मुलांना ना आम्ही दोघांनी पसंत केलं, त्याला वाटलं काय ना आपलं ब पप्पा म्हणला वासरू चांगलं दिसते आपलं घेऊया. दे खिल्लार गायला होतं, ह्याच्या ह्याच्यासारखाच आहे त्याच्या कलर होता.
होय.
हा मग त्याचा कलर आवडला आम्हाला, कारण आमच्या गावात पहिला तो बांडा पळतो या, अजून आहे आमच्यापाशी तो.
हा.
मग त्याच्या कलर आणि ह्याच्या कलरमध्ये जरा म्हणजे मिळता जुळता कलर आहे दोघाचा, त्यामुळे म्हणलं ती कलर आपल्याला आवडला, म्हणलं आईला ही वस्तू बी आवडली आपल्याला, म्हणलं घेऊया.
हा हा. आता बैल पळतोय म्हणून नाही, पण जेव्हा बैल नावात नव्हता, म्हणजे पळत होता पण नावात नव्हता, तेव्हा कनी समजा एखाद्याला बैल मागितला की देत होते का हो? पण
नाही बैल मला देणाऱ्यांनी भरपूर दिली की, समजा तुमच्या पालवी साहेबांच्या नांदे दिला मला, पडत्या काळातच दिला.
हा.
तुमचा पाडेगावचा सोन्या त्यावेळेला म्हणजे फायनली माझ्या झाल्या होत्या, नव्हती असे नाही नाही म्हणजे बी बिनगुलालाचा बैल नव्हता त्यावेळेला, गुलाल होता बैलाला, पण थोडंसं म्हणजे कसं एक नंबरमध्ये नव्हतो जात, कुठं तीन नंबर, कुठं चार नंबर, कुठं सहा नंबर, पाच नंबर अशी गाडी आपली राहायची, गुलालाला राहायची.
म्हणजे गुलाल होता त्या टायमिंगला. म्हणजे नावात नव्हता बैल की बाबा कोणाचा बैल आहे.
चांगल्या गाड्या मारून.
म्हणजे त्या माणसाने बाबा तुमच्या त्या वाईट वेळेत पण तुम्हाला बैल दिले.
नाही दिले की पाडेगावचा सोन्या त्याच्यासाठी कधी कधी त्याने उद्या मागितलं तर त्याच्यासाठी कुठेही घेऊन जाणार.
मग पाडेगावची सोन्याची गाडी मला वाटते गोजोबावीत पळाली वाटते.
गोजूबावीत पळाली नाही त्याच्या पहिली नाही, तेवढंच मैदान पळालेली.
त्याच्या पहिलं पळालेली का पहिल्याच वेळ?
पण ती कसं होतं, बाराशे गाड्यातनं ती गाडी विपुल ड्रायव्हरनं ठेवली होती.
हो हो, त्या ह्यांचं गौतम भैयांनी म- मैदान घेतलं होतं.
बाराशे गाड्या होत्या. हा, अकरा आणि बारानं गट पळत होतं, अकरा आणि बारानं शिमी पळत होता.
त्या टायमिंगला चौसा होता का दुसरा होता तो?
नाही त्यावेळेला नुसताच दात लावला होता त्यानं.
होय, म्हणजे लहानच होता त्या टायमा, म्हणजे ओपनच्या मैदानात दुसरंच वास.
हम्म लहानच होता. हा, नुसता दुसरा दुसऱ्याच्याच मापात, म्हणजे एक दात पाडला होता का उगवून आला होता असंच काहीतरी होतं, पण तेवढ्या मापात ते होता त्यावेळेला.
काय वाटलं होतं एवढ्या गाड्यांमध्ये? कारण
नाही तेवढ्या गाड्यात म्हणजे ब- कसं आहे, बैल मास्तर गावला ना चांगला त्याला पाडेगावचा सोन्या, त्यामुळं त्याच्या गळ्यात पळायला अडचण. आणि त्यावेळेला त्यानं बैल म्हणजे ती काळातला म्हणजे ह्याच्यातलाच नावातलाच बैल होता तो.
पाडेगावचा सो आप-
हम्म नुसत्याच दोन चार फायनल आम्ही बी अगोदर घेतल्या होत्या.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता तुम्ही गाडी बांधत नाही बैलावर, पण पहिलं बांधत होता, कशामुळं?
मग त्याला त्या मापाचा बैलच लागत नव्हता हो.
आणि आता बांधत नाही का?
नाही आता बी सेमी फायनलला किंवा फायनलला थोडा पदूर ठेवावाच लागतो कसले बी बैलावर.
म्हणजे थोडं असते.
फक्त पैलवान बरोबर गाडी बांधायला लागत नाही, बाकी म्हणजे सगळ्या बैलावर थोडी का होईना पण गाडी राजाबरोबर बी त्या दिवशी बांधली नाही आम्ही गाडी. एक दोनच बैल झाली नाही तर सगळ्या बैलावर थोडी का होईना पण गाडी टाकायला लागते. ठाकूरबर झुपला टाकायला लागते, लकी झुपला तरी थोड्या पदूर टाकावाच लागतो.
कशामुळे टाकायला लागतो का?
नाही मग तीच किती स्पीडवर राहते ना थोडं, लय कमी गतीचा स्पीड समजा कोण थोडा लागून पळणार असतो या, कोण खिळव पळणार असतो या.
हा. आता ही आत्ताच्या आताची पिढी नवीन नादात त्यांना काय सांगाल? कारण आदत मध्ये लय पळवतात ती वा.
नाही आदतमध्ये वासरं पळवूच नका, ज्यादा पळवू नका त्यांना. जरी पळवायची असली तर एक दहा बारा दिवस पंधरा दिवसाचा गॅप द्या त्यांना, कमीत कमी पंधरा दिवसाचा गॅप द्या आदत वासराला. त्याला पक्की मुंगी येऊ द्या आणि ती एकच मैदान करा, परत पंधरा दिवस बांधून राहू द्या.
म्हणजे पवनी घाला ही.
पवनी घाला मध्ये, बाकी दुसरा व्यायाम काय बी द्या तुम्ही, पण मैदान तुम्ही खेळू नका.
आ, रायफलचं काय सांग? खा- रायफलला आता खायला काय काय असते?
रायफलला खायला काय आपली साधी साधी वैरज मका, आपली काय का आपलं कडवळ असते, काय घास असतो या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, मैदानात असला की तो अं, वाड्याचा पाला खात नाही, नुसताच कोंब खातो. कशामुळे होते?
हा नाही ती वाड्याचा पाला म्हणजे पहिल्यापासून वाड्याचा पाला त्याला आवडत नाही, वाड्याचा नुसता गणगाटा खाणार आणि सोडून देणार.
पाला खातच नाही.
पाला खात नाही, घरी बी खात नाही, मैदानात बी खाती खातच नाही.
अं, म्हणजे वेगळंच काय ते की काय अं, एवढा बैल पोतीत काय दैवी शक्ती असेल का बैलामुळे?
हा वेगळं काय ते नाही. कसं असते परमेश्वराची लीला असते एका एकाच्या मागं. आज सिकंदर शेख का सगळं सिकंदर शेख आहे का?
हा. नाहीच की.
सिकंदर शेख एकच झाला ना, असं आहे. तो तुमचा विजय चौधरी ट्रिपल हिंद केसरी, तुमचं आपले बाळवणीचे पैलवान, काय त्यांचं नाव बाळवणीचे पैलवान चंद्रहार पाटील डबल हिंद केसरी.
अं, चंद्रा.
म्हणजे ती काय सगळीजण आहे का? त्या चंद्रहार पाटील पुन्हा होणे आहे का दुसरा डबल हिंद केसरी किंवा ट्रिपल हिंद केसरी तो विजय चौधरी होणे आहे का परत?
नाही.
ह्यातलाच एक भाग असतो, एक नशिबाचा भाग असतोय किंवा एक ही दिलेला असतंय म्हणजे देवानं वर दिलेला असतो एखाद्याला.
आणि तो बैल बसत नाही आणि तुम्ही त्या दिवशी कर्जतच्या मैदानाला गेल्याला काय वाटत होतं बाबा की एवढं बैल बसत नाही, कसं काय झालं होतं नाही?
नाही नाही, कर्जतच्या मैदानाला आम्ही आदल्या दिवशीच गेलो.
हां.
आमच्या फौजीचा मित्र एक फौजी आहे तिथं, त्यांच्या ह्यानं आपल्या ओळखीनं तिथं गेलो. त्याने आपल्या आमची व्यवस्था सगळी चांगली केली. आणि बैलाला महत्त्वाचं आदल्या दिवशी गेल्यामुळं बैल एक दोन तीन तास रात्रीचा बसला, सगळी माणसं सामसूम झाली होती, बसला दोन तीन तास, त्यामुळे तो बैल फ्रेश झाला सकाळी आणखीन उठून एवढ्या लांब पाल्याला.
हां. हं. त्यामुळे क लांब जायचं असलं की एक दिवस पहिलं जावं लागतं.
एक दिवस पहिलंच जातो, कारण थोडासा रात्री कुठे एक दोन तीन तास बसला मग तेवढी विश्रांती गावती ना त्याला.
आता बी पुण्या साईडला मैदान आहे ते त्या टायमिंगला बी तसंच असणार का तुमचं?
हा, पुन्हा साईडला आम्ही आदल्या दिवशीच जातो सगळ्या मैदानाला.
आणि आता दोन तुमचे नवीन एक घेतलेला आहे ते ते- आज नंद्या तुमचा आता आदत आहे घरच्या घ्यायचा, त्याच्याबद्दल काय सांगत? कारण त्या दिवशी छकड्याला झोपलेलं तर ते ऐकत नव्हतं तिघा चौघांना.
नाही नाही, कसं आहे वासरू ते बी लय तापट आहे, लय ताकदीचं वासरू आहे आणि लय गरम रक्ताचं वासरू आहे, ती सुद्धा काम करणार. फक्त असं वाटत नाही बाबा रायफल सारखं कडनं पळेल, आतनं का होईना पण पळेल, पण ती लय डेंजर पळणार,
म्हणजे त्याचं ती बी भविष्यात आहे.
भविष्यात पळणार ती. सतपालन ती दोन्ही बी गाडी चांगलीच पळणार आहे.
आता तुमचे मागची टीम असते, अनेक जण असते, तुम्ही म्हणला गाव असते, सगळं असते. अ, क- बैल मग टीम असणं किती गरजेचं आहे हो? काय सांगा?
नाही, बैला मग टीम असणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे, ब- त्याच्यावर जितकं प्रेम असतंय माणसाचं त्यामुळे माणसं असते तिचं. आणि कसं आहे शेवटी हा एका दोघांनी खेळायचा नाद हा नाही.
आणि आता रायफल एवढं फेमस झालं की त्याला बघायसाठी अ, तुम्ही मैदान गेलं की फोटो काढण्यासाठी लाईन लागली असेल मग.
नाही येते ती काढते ती फोटो, नेते ती जाते ती, पण शेवटी कसं आहे जे जे तिच्या तिचं आता फॅन बर भरपूर वाढले, ते जसं बकासूरचं वाढले तसं तिचं फॅन वाढलीत ना.
काय वाटतं तुम्हाला की माणसं येतात फोटो बिटो काढत?
हो, ती काढते ती की आता त्या दिवशी तुमच्या फलटण मैदानात लेडीज लोक होत, कितीतरी गर्दी झाली, लेडीज लोक होती सगळी, मोठी मोठी लोक.
फोटो काढत नाही. आणि स-
राजानं रायफलने एक नंबर केला तिथं, लेडीजच होते जवळजवळ अकरा बारा लेडीजने नुसतं प धरून फोटो काढले तिने.
त्या टायमिंगला का काय वाटतं कारण जायला तिकडे त्याचं
नाही कसं म्हणजे तिचं आता म- जसं क- त्याला मा बैलगाडी क्षेत्राला मा दिवसच चांगला आली तू.
अं, आणि सगळ्यात महत्त्वाचे दिवस चांगला आला. तुम्ही ह्याच्यावरून एक आठवलं की फडके शेडबद्दल काय सांगाल? आता ते आपल्यात नाही आहेत.
फडके शेठ म्हणजे तो कोहिनूर हिरा गेला बैलगाडी क्षेत्रातला. आणि त्यांची एक इच्छा होती, घरणिकीचा राजा, एम एम नानाचा राजा आणि शिरसोडीचा रायफल ही तीन बैल घ्यायची त्यांची इच्छा होती.
आणि ते हां. आणि एक व्हिडिओ बी मध्ये ही झालं होतं की बाबा त्यांचं ते त्यांचा जी माणूस आहे त्यांनी सांगितलं होतं की ह्याचं झालं होतं बोलणं, काय झालं होतं नक्की?
झाला होता की तेच की झाला होता विषय, कराराचा विषय बी झाला होता. म्हणलं विकायचा नाही तर ती म्हणे कराराला मुंबई म्हणजे मला ठेवा त्या चार महिने सहा महिने वर्षभर काय असेल ते, म्हणलं करार करू. तेवढ्यात त्यांचं निधन झालं. निधन झालं म्हणजे कसं आहे शेवटी प्रत्येकाला जायचं आहे, एक वेळ आलं म्हणजे एक वेळ जायचं आहे. पण तिचा एक शब्द राहून गेला माझ्या पण मनात की ती म्हणली होती काय नाही बैल मला एक सहा महिने कराराना द्या, म्हणजे ते पळावा त्यांची एक इच्छा अगदी शंभर टक्के इच्छा होती त्यांची.
मग त्यांच्या नाव पाहावा दोन तीन मैदाना.
शिरसोडीची रायफल, घरणिकेचा राजा आणि एम एम नानांचा राजा, ह्या तीन बैलावर त्यांचं महाराष्ट्रात पूर्ण लक्ष होतं का तर होतंच.
अ, शेड इकडं तुमच्या इथं आलं होतं का बैलाला बघायला?
नाही आलं नव्हतं इथं, का त्यांची तब्येतच खराब होती ना आता ह्या जवळजवळ ह्या पाच सहा महिन्यात.
मग फोनवरती बोलणं झालं होतं.
हां, फोनवरती बोलणं झालं.
कसं होतं ते व्यक्ती काय
व्यक्तिमत्व लय मोठं होतं आणि ती कसं आहे, ज्याचं त्याच्या मागं जातं सगळं. पंढरी शेठ दुसरा होणे नाही.
काय सांगाल त्यांच्याबद्दल थोडक्यात?
नाही तेच की पंढरी शेठ दुसरा होणे नाही, ज्याच्या त्याच्या मागं जातं सगळं.
आणि सगळ्यात मोठं आता तुम्ही म्हणला की त्यांच्या नावा पा मग दिसेल का एकदा पळताना गे त्यांच्या नावा?
नाही एकदा पळणार की पळणार की पळणार, त्यांनी करार करू दे नाही तर ना करू दे. मी मी त्यांच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी मी एकदा काय दहा वेळा पळणार त्यांच्या नाव. आज असं काही विषय नाही.
आणि
नावं पळा त्यात काय कमीपणा आहे मला सांगा तुम्ही.
मग त्या माणसासाठी एकदा ते का होईना त्या माणसामुळं अं, बैलगाडी दिवसला चांगले दिवस
बैलगाडी दिवसाला चांगला दिवस म्हणजे त्यांच्यामुळे किमती वाढल्या बैलांच्या, सगळं वाढलं.
आणि त्यांच्या एवढं किंमत कोण देत नव्हतं बैलाच नाही.
कोणच देणार तर विषयच नव्हता, त्यांच्या एवढं को किंमत कोणच देणार नव्हता. आणि कसं आहे, नुसता पैसा असून चालत नाही, त्याला त्या पद्धतीत नाद पाहिजे. नुसता पैसा असून तुमच्या पैशाला कोणी विचारित नाही, तुमच्या सोन्या नाण्याला कोणी विचारित नाही. त्या पद्धतीचा नाद होता त्या माणसाला.
हा, आता बैलाबद्दल थोडक्यात काय सांगाल तुमच्या रायफलबद्दल?
नाही बैलाचा विषय काय, बैल बैलच आहे. आणि तो म्हणजे आमचा एक घरचा सदस्य आहे, थोडक्यात म्हटलं तर तो आमचा घरचा सदस्य आहे.
आणि
त्याला म्हणजे चुलीपाशी असतो संध्याकाळी बांधाय, तुम्ही स्वतः बघितलंय दोन चार वेळा.
हां हां
त्यामुळं त्याची काळजी प्रत्येक गोष्टीनं सगळी काय असते काय ती व्यवस्थित असते सगळी.
म- अनेक जण असं लांब बांधतात कुठे तरी, पण तुम्ही आतमध्येच असतात.
नाही नाही बैल नाही नाही, जिथं स्वयंपाक चालतो तिथं बैल बांधाय संध्याकाळी असतो.
कशामुळे एवढं तो?
नाही कसं आहे, ती घरचा मेंबरच आहे ना.
म्हणजे नुसतं बोलून चालत नाही माणसात.
नुसतं बोलून चालत नाही, प्रत्यक्षात या कोणी बघा बाबा तिची सेवा काय असते घरी किंवा कुठल्या पद्धतीत त्याचं काय असते.
आणि अनेक वेळ ती अं, बैलाचं असं वैशिष्ट्य आहे की कोणी पण आलं तर बैल आत शिंग लावत नाही, काय नाही.
बैल मारकाच नाही तो, म्हणून तर आपल्याला विकायचा नाही. आपल्या घरदाराचा जीव आहे, लहान मुलं आहेत, त्याच्या मांडीवर ह्याच्यावर खेळते ती, वशिंडावर खेळते ती, दोन शिंगाला दोन धरून लोंकाळते ती, दोन नातवंड, तरी ती इकडे तिकडे बघत नाही.
आता तुम्ही विकायचं म्हटलं तर ती अं, आता तुम्ही जसं म्हणला की विकायचं नाही, तर मागणी बिगणी आलेली का?
मागणे येऊन भरपूर करायचं काय, माग आपला विकायचाच नाही तर मागणे येऊन करायचं नाही.
आता येते ते का?
येते ते की भरपूर मागणे येते, पण आपला विकायचा नाही, मग काय करायचं असं.
त्यांच्यासाठी काय सांगाल की जी मागणी करते ते?
नाही नाही मागणीला कसं आहे, बैल विकायचा असल्यानंतर मी येऊन फोन करीन की एखाद्याला, बाबा माझा बैल विकायचा आहे म्हणून.
हां,
आलं का लक्षात?
फक्त आता काय बैल द्यायचं नाही तुम्हाला.
विषय नाही.
आ, बैल तुमच्यासाठी अनमोल आहे, त्याची काय किंमत नाही.
नादा पुढं सगळं बाद आहे. त्याला कोटी रुपये एखाद्याने दिलं तर ती माझ्या खिशात राहतील किंवा माझ्या इष्टीला राहतील, पण उद्या मला तालीवच जाऊन बसावं लागेल किंवा लोकांच्या गाड्या बघत.
म्हणजे ही वस्तू पुन्हा होत नाही एकदा.
पुन्हा होणे नाहीच हो. मग तीच सांगितली तुम्हाला, सिकंदर शेख पुन्हा होणे नाही.
म्हणजे तुम्ही दावणीला किती पण घ्या, पण ह्याच्या वाहने होत नाही.
हां, ह्याच्यासारखं होत नाही. किंवा काय ना काय तर गुणात कमी जास्त असणारच, सेम टू सेम कुठली गोष्ट नसणार. सिकंदरीसारखा महाराष्ट्र दुसरी होईल की तुमच्या ह्याच्यासारखं आपल्या आपल्या बाळवणीचे पैलवान चंद्रहार पाटील त्यांच्यासारखा महाराष्ट्र केसरी पुढच्या वर्षी होणार आहे, त्याच्या पुढच्या वर्षी होणार आहे की.
हां, चंद्रा.
पण त्यांच्यातली जी काय गुणवत्ता आहे ती काय त्या महाराष्ट्र केसरीत नसणार आहे. त्याचं काहीतरी अलगच असणार आहे, ह्याचं काहीतरी अलगच असणार आहे.
चालतंय, तर तुम्हाला पुढच्या महिना मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.